राज्यामध्ये वीस लाख बारा हजार एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. Nanded जिल्ह्यात सर्वाधिक सात लाख तेरा हजार एकरवरील पिकांचं नुकसान. साताऱ्याच्या पाचगणी परिसरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसाचा शेतीला सुद्धा फटका. पावसामुळे स्ट्रॉबेरी, वाटाणा, बटाटा पिकाचं मोठं नुकसान. Amravati च्या तिवसा तालुक्यामध्ये संततधार पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव. जमिनीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त पाणी साचल्यामुळे हजारो हेक्टरवरील सोयाबीन पीक सडलं. Washim जिल्ह्यामध्ये गेल्या पाच दिवसांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस पिकावर मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव. उभ्या पिकांमध्ये पाणी साचलं, शेतकरी चिंतेत. जालन्यामध्ये बदलत्या वातावरणामुळे आला पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव. पिकाचं नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी बराच चिंतेत. Bhandara जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे बळीराजा सुखावला. पावसामुळे पिकांना वन नवसंजीवनी. बागायती शेतीचा काही प्रमाणामध्ये नुकसान. खानदेशामधील पपईची आवक वाढली. सध्या पपईला जागेवर किंवा शिवारात बारा ते वीस रुपये प्रति किलो दर. आवक कमी आहे, दर स्थिर. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर केळीला चांगला दर. केळीला बाजारामध्ये दीड हजार ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव. बाजारामध्ये मका कणसाला चांगली मागणी असून पावसामुळे मक्याचे दर सुद्धा स्थिर. मका कणसाला प्रति क्विंटल दीड हजार ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दर. राज्यामधील बाजारामध्ये गवारीला चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर. पुढील काही आठवडे दर टिकून राहण्याचा अंदाज. बाजारामध्ये गव्हाच्या नव्या मालाची आवक थांबली. सणांच्या काळामध्ये गव्हाची आवक आणि मागणी वाढण्याची शक्यता. देशामध्ये कापसाच्या दरामध्ये मोठी घसरण. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढल्यानंतर दर कमी.